नमस्कार, मी फेरोज बनियार, जनतेचे मत लाईव्ह मध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त Loha शहरामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या देखावा पुतळ्यासह महात्मा ज्योतिबा फुले, गौतम बुद्ध यांचे पण देखावे होते. या मिरवणुकीचे स्वागत लोहानगरीचे माजी उपनगराध्यक्ष नगरसेवक गजानन सूर्यवंशी यांच्यातर्फे करण्यात आले. यावेळी लकी फुलवरे, जयंती मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. जयंती मिरवणुकीमध्ये आपला उत्साह दाखविताना नगरसेवक गजानन सूर्यवंशी, माजी उपनगराध्यक्ष छत्रपती धुतमल, बालाजी खिल्लारे, पत्रकार हरिहर धुतमल यावेळी दिसत आहेत. Loha सुप्रीमो बालाजी खिल्लारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंती मिरवणुकीमध्ये लोह्यात यांच्या चाहत्यांनी यांना डोक्यावर घेऊन नाचता वेळेस दिसत आहेत. आपण पाहू शकता हा नजारा Loha शहरातील जुन्या लोह्यात जाणारा रस्त्यावरचा आहे. हजारो भीमसैनिक या जयंती मिरवणुकीमध्ये उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ठळक घडामोडीवर लक्ष ठेवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून आपल्या परिसरातील घडलेल्या प्रत्येक घटनेवरची बातमी त्वरित आपल्या मोबाईलमध्ये मिळवा. पाहत रहा जनतेचे मत.